नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आणि आषाढी वारी निमित्त एक विद्यार्थ्यांची वृक्षदिंडी किलबिल शाळेच्या वतीने काढण्यात आलेली आहे आणि शाळेचे संस्थापक ज्ञानोबा भोसले सर आपल्यासोबत आहेत. आपण त्याच्याशी खास चर्चा करणार आहोत. सर, शासनाकडून वृक्षाचं संगोपन करताना विविध उपक्रम राबवण्यात येतात, तर तुम्ही एक आज वृक्षदिंडी काढण्यात आली, त्याचा उद्देश काय आणि त्याचं काय अनुकरण होईल?
आपल्या इथं लातूर जिल्हा हा महाराष्ट्राच्या अनुषंगाने आपण जर पाहिलं तर सगळ्यात कमी वन्य म्हणजे वनाचं जे प्रमाण आहे ते आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये 0.18 म्हणजे 18.18% आहे. एकूण जे जमिनीचं क्षेत्र आहे याच्यापैकी सगळ्यात कमी महाराष्ट्रामध्ये आपल्या लातूर जिल्ह्याचा नंबर लागतो. त्याच्यामुळं आपल्याकडे जे पाऊस कमी पडतो त्याच्या मागचा हा मूळ कारण आहे, कारण आपल्याकडे झाडं नाहीत आणि आपल्या सर्वांना मिळून जनजागृती करायची गरज आहे. त्याच्यामुळं आम्ही ही वृक्षदिंडी आषाढी एकादशीच्या निमित्ताने आम्ही काढलेलो आहोत, कारण तुकोबानं म्हटलेलं आहे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. त्याच्यामुळे त्या अनुषंगाने आम्ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे.
आणि गेलं पाहिलं तर काही दिवसामध्ये अहमदपूरची जी काही शिक्षण पंढरी म्हणून शहराला ओळखलं जातं, पण शहरातील शिक्षणचा दर्जा ढासळत असताना पुन्हा एकदा आपल्या किलबिल या शाळेच्या छोट्याशा संस्थापासून आज छोट्या वृक्षातून वटवृक्ष होतोय, त्याबद्दल काय सांगाल आणि पुढं भविष्यामध्ये किलबिलचे शाळेच्या वतीने आपल्या काय म्हणजे ध्येय असेल, मला काय सांगाल?
प्रत्येकानं बघा, शिक्षणामध्ये काम करत असताना प्रत्येकाचा खारीचा वाटा उचलायचं काम आहे आपलं. त्याच्यामुळे किलबिल ही पण वाटचाल करत आहे, कारण या इथले जे आपला ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागातल्या लेकरांनी जावं कुठं? आपण जर इथं जर दर्जेदार जर शिक्षणाची जर व्यवस्था जर उपलब्ध करून जर देणार तर जावं कुठं ह्या मुलांनी? त्याच्यामुळे किलबिल असेल, किलबिल ही खूप छोटी शाळा आहे, पण आमच्यासारख्या खूप मोठ्या शाळा आहेत इथं अहमदपूरमध्ये, जे की खूप मोठं काम त्यांचं चालू आहे आणि येथंसुद्धा शाळेचा दर्जा हा अतिशय चांगला आहे. त्याच्यामुळं पालकांचं खूप चांगलं सहकार्य आमच्याच नाही सगळ्या शाळांना आहे. त्याच्यामुळं आपलं सर्वजण मिळून हे काम आहे आपलं की शिक्षणाचा दर्जा आता दर्जा जो आहे तो उंचावायचं काम आहे आपल्या सर्वांचं, तो टिकवून ठेवायचं काम आहे.
शिक्षणाबरोबरच तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर खेळाडू आपले जात आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
शिक्षण हे चार भिंतीच्यात असू नये, त्याच्यामुळे विद्यार्थी हे शाळेच्या बाहेर आले पाहिजेत, त्याचं समाजीकरण झालं पाहिजे, समाजशील व्यक्तिमत्व घडलं पाहिजे. त्याच्यामुळे विद्यार्थी ही सर्व बाजूनं म्हणजे सर्वांगीण विकास शोधला पाहिजे विद्यार्थ्याचा. त्या अनुषंगानं आपण खेळ असेल, सामाजिक उपक्रम असतील, विविध स्पर्धा असतील, याच्या माध्यमातून मुलांना कसं सभाधित करता येईल, त्याच्यामध्ये कसं त्यांच्या विद्यार्थ्यांना पार्टिसिपेट करता येईल, असा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि हे सदोदित प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे आमचे विद्यार्थी हे महाराष्ट्राचं काय नॅशनल लेवलवर गेलेले आहेत आणि आंतरराष्ट्रीय लेवलवर सुद्धा विद्यार्थ्यांनी आपलं नाव झळकवलेलं आहे. त्यांच्या पालकाचं नाव, अहमदपूरचं नाव, शाळेचं नाव त्यांनी झळकवलेलं आहे.
एकंदरीत शिक्षणाबरोबर खेळ किती महत्त्वाचे आहेत हे सर सांगतायत आणि या छोट्याशा एकदा सुरुवातीपासून आज किलबिल शाळेचं वटवृक्ष झालेलं आहे आणि नक्कीच गेलेलं वट गतवैभव अहमदपूर शहराला मिळवण्याचं काम या संस्थेमार्फत होईल, मी अशी अपेक्षा करतो. पाहत रहा Marathwada Live News. मी नागेश लांजे, कॅमेरामॅनसह अहमदपूर.